नाही होय खरं.
म्हणून तिला मी हाकलत असते.
होय. होय, जे मी आंघोळ करत नाही काय तू?
जिमी आंघोळ करत नाही. जिमी इकडे या.
मग काय.
इकडे या.
कशाला बसले, बसू दे की.
नको होय.
बसू दे की.
आताच येऊन दिली. तर बघा कोण आले आपल्या घरी.
कोण आले बघा.
पण कस काय आल्यात? काय सांगितलं नाही, काय नाही.
आज खास मम्मी माईक नाही आली.
मग
मम्मी तिकडे जाणार आहे.
तुझ्याकडेच यायचं होतं मला.
मम्मी तिथे आजोळाला चालली आता कोंडीला.
होय, प्रत्येकाचं आजोळ जवळच येत.
मग आता नाही, आता विचार करा बर का, मी आली कधी आका सकाळी, आता किती वाजले तर?
सकाळी
आता 5
खास
कधी आले तेव्हा तू?
वाजले, 4:45.
खास तुझ्याकडे नसते आले तरी इतक्या वेळ तर घालवला असता का?
नाही तर सकाळी कधी आले तेव्हा?
हा?
तू 3 वाजता आली.
तुला माहित
3 वाजता.
तुला माहित होतं का येणार इथं?
मला आली आणि झोपेतनं उठवलं की नाही.
होय,
मी झोपलेलो, मी आणि मम्मी आम्ही झोपलेलो.
मी रात्री सांगितलं होतं येणार आहे म्हणून.
हा तर आज विषय काय झाला माहिती का? सकाळीच आमचा डीपीचा बार झाला धाड धाड करणं आणि सकाळपासून लाईट नाही, मोबाईल तर बंद आहे. तर इथं बघा कसं चालू आहे आमचं काम, जुगाड. दोन दोन पॉवर बँक कुठे गेला का तिसरा दुसरा?
पॉवर बँक वर चालू आहे.
मग ते बॅगेत ठेवला मी.
एका पॉवर बँकला दोन दोन मोबाईल चार्जिंग चालू होतं. तर बघा, आणि दुपारी आल्यावर जेवण वगैरे केलं, आता चहा पाणी केलं.
जेवण कसं केलं आधी? हॉटेल मधलं का इथलं घरचं केलं?
नाही घरचं घरचं मस्तपैकी मी वांग्याचं भरीत केलं. कसं झालं सांगा.
छान झालं. बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत तिने आज चुलीवर बनवलंय, माहितीये का?
हो, चुलीवर.
हा मग
आणि काय करतात माहितीये का, दोघी एकामेकीला विचारतात, त्यांचं तसं करतात आणि एकामेकीला.
चुलीवर केलंय आज.
आता आम्हाला विचारा की कसं झालं, तर आम्ही पण खाल्लंच आहे की.
मला विचारायचं.
तुम्ही तर रोज खाताय, त्यात काय विषय नाही. आले आले आले, लाईट आली,
हो, काय काय?
लाईट आली.
लाईट आली, मोबाईल चार्जिंगला लावा.
लाईट आली इथं.
लाईट कसं काय आली पण?
पप्पाचा.
लाईट कस काय आली इथं?
कसं काय आली?
माणसं बिगर लाईटीचं काय करत नाही, तू काय म्हणते लाईट आली?
जोडलं असेल.
जोडला असेल कनेक्शन.
नाही पण डिम लाईट आहे.
मी म्हणलं ना 5 वाजेपर्यंत येते लाईट.
देम नाही,
डिम नाही
अजून एकदा जाणार, अजून एकदा जाणार, मग येणार.
चेक करणार, हा चेक करणार लागले.
हा, चेक करणार.
चेक करणार हे
माहिती का सकाळी किती धाड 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 म्हणजे इकडं ही झालं तारा.
नाही की फुलं आली.
फुलं आली, फुलं आली.
मग काय
मोबाईल लावून चार्जिंग काय थोडा वेळ.
सगळ्यात महत्वाचं चार्जिंग आहे.
5 वाजेपर्यंत येते.
अहो तिथं चार्जर आहे, बॅगेत चार्जर आहे, पप्पांचा लाव.
महत्वाचं म्हणजे चार्जिंग.
ती वायफाय चालू झालं का टोक टोक?
नाही ते बटन सगळे बंद केलं.
बटन सगळे बंद केले नाही सकाळी.
हां, बरं तू चक्क आज चुलीवर स्वयंपाक बनवला, मला आश्चर्य वाटतंय.
आज काय झालं माहिती का, सकाळी लाईट गेलती ना, त्यामुळे मम्मीचं पाणी तापलं नाही हिटरला. <laughs> लाईट गेल्यामुळं
आता तापवायचा विचारही नाही, लाईट आली.
मी राहिली होती माग. नाही, म्हणून तर चूल पेटवली होती.
लाईट आली हिटर, लाईट.
त्यामुळे चूल पेटवली. मम्मी फक्त एकट्याच राहिलेल्या आंघोळीच्या.
मग तापव हिटरला पाणी.
नाही आता काय सकाळी मग मी काय केलं, मग म्हणजे मम्मीने चूल पेटवली, पाणी तापवलं, आंघोळ केली.
<laughs> लाईट आली.
मग हार राहिलेला आणि लाकडं पण जळत होती. म्हणलं कर भाकरी, केल्या भाकरी. मग परत म्हणल्या वांगी टाकत्यात, वांगी बी टाकल्या, भरीत बी केलं मस्तपैकी. मी एक रेसिपी बघितलेली जिंतीला करायची. आता इथं पहिल्यांदाच
काय मग ती रेसिपी तर जाऊ बघत रेसिपी बघितलेली असते.
इथं केलती, मम्मीला लय आवडली. मम्मी कितीतरी वेळा
विचार मम्मीला कशी झाली, मम्मीने पप्पाने खाल्ली, विचार.
काय तुमच्या दोघीचं झाली चांगली
नाही केलतं तेव्हा कितीतरी वेळा प्रत्येक घासाला लय छान झाली, लय छान झाली, प्रत्येक घासाला म्हणायचे आहे का नाही?
लय छान झाली. हा, झाली छान, खरंच छान झाली.
प्रत्येक घासाला
अरे
आता मम्मीला विचार.
काय करते ती करते.
घरात पाहुणा रावळा आले त्यांना तर विचारायला लागा नेमकं काय भाजीचं कसली लागली कसली नाही.
पप्पाला पण आवडते.
काय करते, वांगी ना चकल्या करते गोल गोल आणि तेलात भाजते तव्यात. हिरव्या त्या पिकलेल्या लाल मिरच्या असतात का नाही, त्या थोड्या भाजती, अशा चुरगळते चांगल्या बारीक हाताने आणि त्या वांग्यात मिक्स करते, मीठ टाकते, कांदा चिरून टाकते वरण कच्चा, ती मिक्स करते तेल टाकून, लय भारी होत.
हम्म. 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 हम्म.
आणि भातात खाते बर का अजून भात करून तिथं
तसंच केलं मी सकाळी. हा,
भातात पण सकाळी बाजरीच्या भाकरीत
सारखी करायची, सगळ्यांना
तसंच केलं सकाळी.
केलं.
आवडायचं.
हा, ते म्हणजे वांगी केली तुम्ही.
पण कसं काय वाटलं आलं?
भारी.
होय.
मम्मीला विचारा की कसं काय झालं, पप्पाला विचारा.
कसं झालं बाबा?
आमचं तर झालं.
छान झालती. मी मी प्रत्येक वेळेस खाते. तिथं करायची सारखी, तिचं ते ध्यान झालं ना, ती घ्यायची वांगी बिंगी रानात तोडून आणायची, घरची घ्यायची आणि करायची.
हा. हम्म.
फक्त तिला वाळल्या मिरच्या पाहिजे असायच्या, चांगल्या कडक करायची आणि हाताने चुरगायची.
हम्म.
मी खवळायची तिला, आग होईन डोळ्याला ह्याला हात लागल्यावर म्हणून.
व्हायची की आग व्हायची की मग तसल्या कडक भाजायच्या, मग ही
हम्म.
हा, लाल मिरच्या लागल्या,
भाजल्या नाहीत, ही हे होते ना.
आता मिरचीचं बी आणलंय बघ लावायला.
होय.
त्यात लय तिखट आहे.
आपल्या इथं आहेत ना माग.
झाडाला मिरच्या यायला लागल्या ते पाठीमागच्या.
होय.
फुलं आले ती कसली.
माहिती का फुलं किती भारी आले तर मग लय भारी फुलं आल्यात.
फुलं आले ते, मिरच्या आल्या ते.
मी नाही बाबा.
सकाळी मम्मीने मी फोटोशूट केला फुलात, मम्मीने माझं, मी मम्मीचं.
गुलाबाला फुलं कसली बाहेर आले.
फक्त घरात आहेच कोण फोटोशूट करणार दोघ.
मला फुलं नेऊन दाखवल्यात, फुलं मी बघून आली झाडाची, परत मोबाईल मधलं दाखवतात आम्ही असं फोटो काढला म्हणून.
हा.
माझा मी मम्मीचा फोटो काढायची, मम्मी जाता तू तिथं थांब, मी तुझा फोटो काढते. बरं झाला दुसऱ्या फुलापाशी द्यायचं जास्त तिकडे.
भाऊ कसं काढल्यात फोटो? आण बरं. म्हणजे मी तुझा काढला का एखादा तरी?
जे मी आलेच नाही आमच्यापाशी, तिला फुलं आवडत नाही.
जी मी नव्हतीच. 19% झाले का
बाद झालं की तेवढं.
पोटापुरती.
मग.
तुमचं बी आकापाशी लावून देतो थोडा वेळ.
बघा तुम्हाला दाखवते.
काय तर
हा का मी मम्मीचं काढलं बघा पपई.
ए पप्पाचा लाव काय
जगत आहे.
होय.
ती फोटो दाखवते की.
पप्पा. बघतोय लावू दे थोडा वेळ.
त्यात सगळं फोटो काढलेला.
असं फोटो
पप्पा मोजत होते काय? झाडाची पानं मोजत होती. हा.
ती आमची पोज होती.
नाही, गोलचिडी गोलचिडी
असं आहे का?
नाही, मम्मीने सांगितलं तिकडं बघ म्हणून, तिकडे बघ
पोज होती.
का म्हणजे?
म्हणून, फुलाकडे बघ म्हणले, फुलाकडे, फुलाकडे बघ म्हणून, हाय का नाही?
असं ते दोन गोंध होत ना, मग ते असं धरून फोटो काढायचं. मला असं बघून काढ,
हा.
धरून काढूस तर त्याच्याकडे
हा.
धरून काढून त्याच्याकडे बघून.
बघून.
मला वाटलं आता व्यापार चालू करताय का काय माहित, पप्पायचं सगळं मागं बघून. ट्रान्सपोर्ट फिन्सपोर्ट करायचं का आपण?
नको, चांगलं नसतं ते.
हा. होय. चहा पाणी कॉफी काय पप्पा मम्मीला काय?
सगळ्या
सगळ्यांना काय?
सगळ्यांना.
तुम्हाला कॉफी दिली, मला सगळ्यांना चहा करून दिला मस्तपैकी.
होय.
आणि आता मग धन्य पप्पा म्हणतात चल चल जाऊ जाऊ. 4 वाजल्यापासून म्हणतात, आता 5 वाजल्या.
4 नाही, 3:30 वाजल्यापासून मन मी म्हणलं 4 वाजता जाऊ म्हणलं.
पप्पांना विचार की चहा होता का कॉफी होती.
3 वाजता म्हणलं होतं हिला तर हे नाही नाही 3
सागर घरी नव्हतं ना, त्याच्यामुळे म्हणलं 4
होय पप्पा.
वाजता हिला म्हणलं,
वाजता जाऊ.
होय, मी गेलतो बाहेर तिकडं.
3 वाजता म्हणलं ते आता घरी तर काय म्हणजे 4 वाजता जाऊ म्हणले.
हं.
4 वाजता जाऊ म्हणले, परत मी आले तिला म्हणलं या 4 वाजले जायचं, ते म्हणले जाऊ आताच 5 वाजले.
सागर घरी नव्हतं ना, त्याच्यामुळे म्हणलं सागर आल्यावरती थोड्या वेळ बसून जाऊ.
बर पप्पा, तुम्ही आता चहा कॉफी प्यायला?
मिक्स मिक्स.
दोन्ही मिक्स.
हा, तो असं पाहुण्या रावण्याला असं केलं कसं व्हायचं ग?
चहा कॉफी मिक्स. अहो, तुम्हाला आधी कॉफी बनवली, मग परत त्यात चहा बनवलं ना.
बरं नशीब तुला मटकीचा आणि मटणाचा रसा करायला दिला नाही, दोन्ही मिक्स केला असता.
आता लाईट आली बाबा, बरं झालं. सकाळपासून लाईट नव्हती.
बरं झालं म्हणा, मी पटदिशी आता फॅन लावते आणि पाहिजे ती गाणी लावते म्हणा.
मग काय?
नाही हो, इतकं नाही.
गाणी नाही बघत.
नाही होय.
नाही बघत.
हम्म.
लाव नाही ते बसते की.
मालिका मालिका लावून ठेवायची.
हा, ते फिल्टर मला भरायचं आहे हो.
मालिका मालिका राहिली की.
ते फिल्टर चालू कर माग.
नाही बघत मी.
नाही होय का?
मालिका बंद केली आता बघायच्या.
नाही बघत, टीव्हीच बघत नाही आम्ही, हाय का नाही?
टीव्ही नाही बघ.
मालिका नाही ह्यांना लागत, ह्यांना वायफाय जोडलंय तेव्हापासून मोबाईल आहे त्यांचं स्वातंत्र्य ही, त्यांच्याच मनाने काय पण बघतात.
स्वातंत्र्य.
टीव्ही बघायचं नाही आपलं मोबाईल.
ज्याला जे बघायचे त्यांनी मोबाईल मध्ये बघायचं.
टीव्ही नाही बघत. नाही तर मग सरळ तारक मेहता लावून ठेवायचं. नाही तर मम्मी लावते ती अभंगन गवळण त्यांची गाणी तसली, त्यामुळे आम्ही तारक मेहता लावून ठेवलं.
सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत गवळण अभंग तीच असतं त्याला.
अं,
का नाव ऐकायला बघत नाही स्वतः एकदा थोडी तेव्हा.
असं मागवतात रिमोट असं तुकाराम महाराजांचे अभंग लावा.
रिमोटला.
हा मग काय.
त्याला
हा ऐक तू कसं सांगते ते.
हा, नाही नाही मोबाईलला.
हम्म. ठीक आहे,
ठीक आहे.
त्याला माईक आहे ना,
तिथं माईक आहे, तिथं दाबायचा तुकाराम महाराजांचे अभंग लावा, लगेच लागला तिकडं.
होय हा माहित.
लगेच लागतं.
लगेच लागतंय त्याच्या, म्हणजे असं लय बटणं दाबायची गरज नाही.
हा, माईक तिथं तिथं कॉन्टॅक्ट होते ना ते.
हा कॉन्टॅक्ट होत आहे ते.
हा, ते कुठे बाहेर जर असलं का नाही तरी
भारी. रिमोट कुठं पण चालतोय.
हा कुठं बी चालतो.
चालतो.
याला वायफाय कुठं बी रेंज
वायफाय वायफाय.
आम्ही मी इथं लावलं ना, असं बघत बसले ना की बाहेर रिमोट घेऊन जात आहे, तिथनं म्हणतो काय तारक मेहता का चष्मा, परत बघत बघत ती तारक मेहता चष्मा
तिकडं बाहेर
आपण कसं बुद्धी लागते लगेच.
लागतंय लगेच.
युट्यूब बंद केलं की तेच लागतं ते.
हा
मग काय, सगळ्यात सोपं झालं.
असं ती टीव्हीची कला आहे, कुठं बी लागतंय, कुठं बी जाऊन ती रिमोट घेऊन जायचा फक्त.
टीव्ही चालू केली,
रिमोट पाहिजे संग.
रिमोट पाहिजे.
सगळं पाहिजे. हा
टीव्ही चालू केली की तिथं असतं तारक मेहता.
तिकडं बाहेर कर,
जिथपर्यंत त्याचं ते करंट पोचतंय, वायफाय पोचतंय तिथपर्यंत.
वायफाय ला असतं ते.
हा म्हणजे
तेच ना.
ही काय बाहेर जाऊन लावलं तर होते.
हे काय तर 100 मीटर वर असं
हम्म.
हा, लांब वर
हे.
हा हा.
हा
खेचते ते.
मग काय,
हा खेच. हे रिमोट घेऊन दुकानात जर जाऊन म्हणलं तर तिथनं हिथं लागतंय.
हम्म.
हा मग लागतं,
बरं. हा एवढ्या एरियात लागतं.
कारण आपलं वायफाय तिथपर्यंत जातो ना.
तिथून वायफाय
हा
हम्म.
त्याला 100 मीटर.
माहिती त्याला माहिती नवीन एखादं भया मी तर हे बघत होते, हे कसं काय मला लागलं.
मग मी म्हणते की मी म्हणते माझ्यापाशी इथे रिमोट होता, मी तर आता गवळण लावली होती, ही तारक मेहता कुठनं आला, पुन्हा रिमोट शोधाय बघते तेव्हा तर रिमोट ही बाहेर घेऊन गेलेली असते.
चेष्टा करते ती तुझ्या.
हा मग काय, मग ती म्हणते सारखी अभंगण गवळणीच लावते, दुसरं काहीच लावत नाही.
मग काय तर.
मग काय, सकाळी बी तीच असतं, संध्याकाळी बी तीच असतं. आणि याचा तारक मेहता असतो. स्वयंपाक करता करता तारक मेहता लावते.
मग मला तिथं स्वयंपाक करताना आरशात दिसतं मला तिकडं.
होय.
हा, मी
एपिसोड
ते आरशात दिसतो, इथलं लावलेलं
आरशात बघते.
तिथनं तसं बघत बघत ती ही दिसते.
ते आरशात दिसतो. हा इथं लसूण सोलायचं तिकडं बघायचं, इकडं काय करायचं तिकडं बघायचं त्याला.
होय मग.
जेवायला जरी बसलं तरी दिसतं आम्हाला तिथनं.
हो.
आम्ही दोघं आरशात बघतो, मम्मी सरळ इकडे बघते, आम्ही दोघं आरशात इकडे बघतो, पण इकडे नाही आणत जेवायला.
मग चल
रात्रीचं आणलं होतं.
रात्री आणलेलं मग काय,
म्हणलं पप्पांची सवय लागली टीव्हीच्या घरात बसून जेवायची.
हा,
मग
मग काय तर.
सगळं तिकडं करायचं आणि आणायला लावायचं.
तिथं बसलं तरी तिथनं दिसतंय बरं का, तिथं बसलं तरी तिथनं दिसतंय हे टीव्ही.
हं.
हा, ह्यांना आरशात दिसते असं त्यांची तोंड असतात, माझं इकडं असं, मी इकडं
चला.
हा
टीव्ही बघते, ही इकडं असं आरशात
हं.
बघा अशाच गप्पा आता चालू राहणार आहेत.
असते दोघांना.
म्हणजे आता मम्मी पप्पा जाणार आहेत.
गप्पा झाल्या ना पण मला
मग काय गप्पा झाल्या आता.
आल्यापासून गप्पाच येत.
हा आता आपापल्या कामाला लागणार. मम्मी ब्लाऊज शिवणार, माझं तिकडं फिल्टर भरणं, हे ती आता लाईट आली मला.
फिल्टर भरणं नाही, ती बटन टाकलं की फिल्टर भरते, दुसरं मशीन नाही. आज फिल्टर.
अहो कपडे काढणं, झाडण काढणं, भांडी घासणं, फिल्टरला लावा म्हणजे ती घागर होत नाही, मग फिल्टरला लावायचं, परत कपडे काढायची, धुणं काढायचं, भांडी घासायचं.
हा तेच की.
कपडे काढायचे, तुला काढायचे.
नेमकं वेगळं काय काढायचंय तुला सांगायचं काय?
बघत होती, बघत होती तुम्ही.
सगळे जागेवर ऐकतात का?
हुशार कोण आहे तिला? हुशार कोण आहे ते?
कोणाचं लक्ष आहे का माझ्याकडे काय बी म्हणते मी.
मग काय, तिचं लक्ष लय खतरनाक आहे.
लक्ष आहे मग काय,
हा.
रात्री जाताना बाया आता लय गार सुटले, थंडी नाही आता गरम नाही, गरम आणि थंड म्हणायचं का नाही, लय थंड लागन गार होईल. काय म्हणले होते बा? हे म्हणलं गरम नाही व्हायचं, गार आणि थंड
होय, थंड बी लागलं आणि गार बी होईल.
दोन्ही एकच.
मग काय,
मग संध्याकाळच
मग काय नियोजन
काय आता जायचं?
काय नाही, जाऊन येतो आजी आजोबांची गाठ घेऊन येतो.
जायचं
या गाठ घेऊन परत या माघारी मग तिथनं.
माघारी आहे तर
बघू आता कसं नियोजन होईल तसं. फोन तर आहेच.
नियोजन. आता 5 वाजल्या पार, तुम्हाला जायला इथनं तास लागल.
तास काय अजून काय लय लांब
तास काय
10 मिनिटाचा रस्ता,
आहे बाई.
का
अर्धा तास,
5 मिनिटात जावं लागत आहे तिथं.
काय
10 15 10 मिनिटं.
10-15 मिनिटं लागतील.
कन्याकुमारीचा रस्ता आहे तिकडे जायचंय तुला.
इकडे तिथं अजून 2-4 5-4 किलोमीटर.
नाही कोणती जवळच आहे.
हम्म.
बर मग हा तुम्हाला अर्धा तास लागल.
हम्म.
मग तिथं बसता तुम्ही 6:30, 7, 8, 9, 10, 11, 12 पर्यंत. मग माघारी कधी यायचं?
बघू, फोन कर ना तुला.
बरं फोन करा, मग मी स्वयंपाक करून ठेवते.
हम्म.
आणि तिथलं
तिथं तिथं काय, तिथं जास्त की.
तिथलं.
खायला तर चालले ते तिथलं.
देव देव आहे ना तिकडे आज बोलवलंय. असू द्या, चला आता भेटू मम्मी पप्पा.
बर बर.
चला व्हिडिओला करतो इथंच एंड. मस्तपैकी गप्पाही मारल्या तर बाय.